मित्रांनो, चतुर बिरबल आपल्या सगळ्यांना माहिती असेल का बिरबल कोण होता. आपण लहानपणी मी सुद्धा तुम्ही आपण सगळ्यांनी चतुर बिरबलच्या गोष्टी ऐकल्या असतील. बिरबल म्हटल्यानंतर आपल्याला मित्रांनो सांगायची गरज नाही का बिरबल हा कोण होता, पण बिरबलाचं खरं नाव काय आहे, त्याला बिरबल नाव कसं पडलं, ही माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो बघा, हा बिरबलाचं मूळ नाव होतं वीरबल, पण म्हणजे त्यांनी त्यावेळेस का वीरता दाखवली म्हणून त्याला बिरबल असं नाव पडलं, हे सुद्धा तितकंच खरं आहे. आता बघा मित्रांनो, एकंदरीत आपण बघितलं असेल का जर हा जो मित्रांनो बिरबल आहे ना, तो साधारणतः किती आठ नऊ वर्षाचा होता. त्याचं मूळ नाव काय होतं? मूळ नाव त्याचं महेश दास असं त्याचं होतं. आणि तो एक दिवस वडिलांबरोबर आपल्या नातेवाईकाकडे जायला निघाला. नातेवाईकाकडे जायला निघाल्यानंतर घरच्यांनी आग्रह केला, आपला पण आत्ता सुद्धा आपल्याकडे पण बघा मित्रांनो, जर आपण घरातून कुठे बाहेर चाललो, जर गावाकडे चाललो, गावाला चाललो आणि घरातून जर समजा दोन चार तासासाठी बाहेर चाललो तर आपली आई आपले वडील आपले काय म्हणतात, बाळा काही खाऊन जा, परत बाहेर काही जेवणाची सोय असते नसते. आता ठीक आहे, आता आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी हॉटेल्स वगैरे असतात, रेस्टॉरंट असतात आणि स्नॅक्स कॉर्नर असतात, चायनीज सेंटर असतात आणि आपले पिझ्झा सेंटर असतात. त्याच्यामुळे आत्ता काय एवढा इतका काही आपल्याकडे काही इश्यू येत नाही आणि सगळ्यांचा खिसा गरम झालेला असतो. पण त्या काळामध्ये तसं नव्हतं ना. म्हणून मित्रांनो त्या काळामध्ये बघा, तो महेशदास आणि त्याचे वडील एका नातेवाईकाकडे जायला निघाले आणि निघाल्यानंतर घरच्यांनी त्याला आग्रह केला. काय आग्रह केला? त्याला आग्रह असा केला, बाळा काहीतरी खाऊन घे. पण बाळ कसं, बाळाने सांगितलं मला बिलकुल भूक नाहीये आणि तुम्ही मला उगाच भाकरी खालवण्यामध्ये, तर म्हणजे तुम्ही मला उगाच भाकरी खाऊ घालण्यामध्ये मला वेळ तुमचा वाया घालू नका. आणि मग त्याच्यानंतर आता मित्रांनो हा बिरबल म्हणजे महेशदास आणि त्याचे वडील हे काय हे असे मग रस्त्याने चालत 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 रस्त्याने चालले. पण चालता चालता बरंच थोडंसं पुढे गेल्यानंतर मग ह्या महेशदासच्या पोटामध्ये कावळे कोकायला लागले. काव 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 काव. आपल्याला माहिती आहे भूक लागल्यानंतर कसं पोटामध्ये आपले असं जरा काही ना काही वाजतं ना, आणि त्याला आपण म्हणतो कावळे कोकायला लागले. तसे हे कावळे त्या महेशदासच्या पोटामध्ये असे कावळे कोकायला लागले. आणि कावळे कोकायला लागल्यानंतर मग तेवढ्यामध्ये ह्या महेशदासला रस्त्याच्या कडेला आपल्या ब्रह्मदेवाचं देऊळ दिसलं. आता ब्रह्मदेवाचं देऊळ दिसल्यानंतर महेशदासचे वडील त्या ब्रह्मदेवाच्या देवळामध्ये गेले. कशाला? दर्शन घ्यायला. आता बिचारा धार्मिक माणूस असेल आणि मग ते दर्शन घ्यायला त्या देवळामध्ये गेले. देवळामध्ये गेल्यानंतर मंदिराच्या गाभामध्ये जो काय मंदिराचा गाभारा आहे त्या गाभाऱ्यामध्ये त्या ब्रह्मदेवाची चतुर्मुखी त्याची मूर्ती होती. म्हणजे काय त्या मूर्तीला चार तोंड होती. म्हणजे एक आता जसं काही हे काय माझं तोंड आहे, हा म्हणजे हे झालं किती तोंड, हे झालं किती एक तोंड, आणि आणखीन बाजूनं असे म्हणून सगळे चार तोंड ह्या ब्रह्मदेवाला होते. आणि मग हे अख्खं सगळं बघितल्यानंतर त्याच्या वडिलांनी नमस्कार केला. महेशदासने सुद्धा त्या देवाला नमस्कार केला, म्हणजे ब्रह्मदेवाला नमस्कार केला. पण याला भूक अनावर झाली. भूक अनावर झाल्यानंतर तो रडायला लागला आणि रडायला लागल्यानंतर वडिलांनी त्याला विचारलं, अरे महेश दास, काय झालं, तू असा का एकाकी रडतोय? आणि मग हे सगळं मग त्यांनी सांगायला सुरुवात केली. पण त्यांनी सांगितलं नाही का मला भूक लागलेली आहे. आता त्याला असं वाटलं का बाबा आपल्याला घरचे सांगत होते, मला घरची आई माझी सांगत होती बाळा जेवण करून जा, लांबचा प्रवास आहे, पण मी ऐकलं नाही. आणि आता जर वडिलांना सांगितलं मला भूक लागली तर मग वडील मला रागावल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मग ह्या महेश दासनं काय सांगितलं, आता तो मित्रांनो बघा, आपला बिरबल हा चतुर होता, हजर जबाबी होता, सगळ्यांना माहिती. मग त्यांनी तर पहिला त्यांनी त्याचा हजर जबाबी जो काय म्हणतो त्यांनी पहिला त्याच्यावर हजर जबाबीपणा दाखवला आणि त्यांनी सांगितलं, बाबा मला एक नाक असून सुद्धा पडशे आल्यावर ते समजा वाहू लागले की ते मला ते नाक पुसता पुसता नाकी नऊ येते, आणि जर ह्या ब्रह्मदेवाला जर सर्दी झाली तर ब्रह्मदेवाला चार नाकं आहेत, मग ते नाकं पुसता पुसता ब्रह्मदेवाचे किती हाल होत असतील, असा त्यांनी प्रश्न असा त्याचा प्रश्न त्यांनी बापाला विचारला. आणि म्हणून तो म्हटला, मला हा प्रश्न पडला आहे का ब्रह्मदेवाचे किती हाल होत असतील म्हणून मी रडतोय. आता बघा, त्याला लागली होती भूक, पण त्यांनी सांगितलं का ब्रह्मदेवाला सर्दी झाली तर त्याच्या नाकाला किती पाणी येत असेल, पाणी आल्यानंतर नाक पुसता पुसता किती हाल होत असतील, आणि म्हणून मला रडू येतंय असं त्यांनी सांगितलं. आणि मग आपला मुलगा का रडतो याची कल्पना आल्यानंतर मग का वडिलांना माहिती होतं त्याला भूक लागली, पण यांनी कारण वेगळं सांगितले, म्हणून त्याचे वडील सुद्धा थक्क झाले. आणि मग त्यांनी त्याच वेळी सांगितलं, बाळा तू मोठा झाल्यानंतर खूप पुढे जाणार आहे. आणि मग एकदा नंतर जसं जसे दिवस गेले तसा तो पंधरा सोळा वर्षाचा झाला. आणि पंधरा सोळा वर्षाचा झाला असताना तो एकदाच एकटा रानामधून चालत होता. आणि रानामधून चालत असताना तो एका जंगलातून जात होता. आणि जंगलातून जात असताना जंगलामध्ये त्या काळामध्ये प्राणी प्राणी भरपूर होते. आता आत्ता सुद्धा आपल्याकडे आहेत, पण आपल्याकडे बिबटे आहेत. आपण का त्या काळामध्ये वाघ, सिंह वगैरे, लांडगे वगैरे सगळे प्राणी होते. पण काय म्हणजे एका वाघाने त्याच्यावरती हल्ला केला आणि वाघाने त्याच्यावरती हल्ला केला. वाघाने त्याच्यावरती हल्ला केल्यानंतर त्यांनी त्या हल्ल्यातून स्वतःचे प्राण त्यांनी वाचवले. आणि म्हणजे त्याच्या अंगामध्ये किती बळ होतं बघा. आणि म्हणून मित्रांनो मग त्याला त्याच्या गावकऱ्यांनी त्याचं नाव ठेवलं. मग काय नाव ठेवलं त्याचं नाव? त्याचं नाव ठेवलं बिरबल. आणि ह्या वीरबलाचा पुढं झाला अपभ्रंश. आपल्याकडे सुद्धा बघा काय नावाचं नाव असलं, सोमनाथ नाव असलं आपण सोम्या म्हणतो, असं म्हणतोच ना आपण. असं काही जर आपण नाव असलं तर त्याच्यावाला नावाचा अपभ्रंश करतो. म्हणून ह्या बिरबल नावाचा झाला अपभ्रंश आणि त्याला नाव पडलं बिरबल. आणि म्हणून मग आपल्याला आता कहाण्या ऐकायला भेटतात, अकबर आणि बिरबलच्या कहाण्या, चतुर बिरबल ह्या कहाण्या आपण ऐकतो. आणि तेव्हा मित्रांनो आपण आजच्या भागामध्ये बघितलं का या महेश दासला बिरबल नाव कसं पडलं आणि त्या बिरबलावरून बिरबल नाव कसं पडलं. आणि तेव्हा मित्रांनो, जर ही कहाणी चांगली वाटली असेल तर आपण आपल्या कहाणीला लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.